मौजे बसपूर, तालुका निलंगा येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर सप्ताह डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. लोकनेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या जयंतीनिमित्त निलंगा विधानसभा मतदारसंघात मोफत मधुमेह व रक्तदाब आरोग्य सप्ताह शिबिर 7 दिवस. आजचा पहिला दिवस मौजे बसपूर, तालुका निलंगा येथे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिराला आलेल्या बसपूर व परिसरातील नागरिकांना आरोग्यदूत, सामाजिक, शैक्षणिक तथा काँग्रेस डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब यांनी मार्गदर्शन केले. येणाऱ्या काळात आपल्याला आरोग्याबद्दल कसलीही अडचण आली तरी मी 24 तास आपल्या सेवेत आहे, असा शब्द बसपूर व परिसरातील नागरिकांना डॉक्टर भातांब्रे साहेब यांनी दिला. या शिबिरात 420 रुग्णांनी सहभाग घेतला. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर अरविंद भातांब्रे, डॉक्टर राजशेखर मेनगुले, डॉक्टर प्रतीक्षा भस्मे, राहुल गावकरे, शिवकन्या कांबळे, प्रकाश खंदपुरे, ऋषी लोभे आदींनी रुग्णांची सेवा केली. यावेळी चेअरमन गंगाधर चव्हाण, सरपंच माधव कांबळे, उपसरपंच राम पाटील, भागवत गुरुजी, बालाजी चव्हाण, विवेकानंद बिरादार, वामनराव चव्हाण, अरुण चव्हाण, भागवत चव्हाण, दशरथ बिरादार, विजयकुमार चव्हाण, दादाराव कांबळे, शिवाजी बिरादार, बालाजी काळगे आदी मान्यवर उपस्थित होते.